अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे शासकीय निम शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन बँक खात्याशी संलग्न अशा अपघात विमा विषयक लाभ आधारित योजना विविध बँकांकडून राबविण्यात येत आहे तसेच काही बँकांकडून वित्त विभागाकडे शासकीय अधिकारी कर्मचारी यांची चा वैयक्तिक वेतन खाती उघडण्यास बाबत काही शंका उद्भवल्यास त्यांनी संबंधित बँकांच्या स्थानिक शाखेकडे अथवा बँकेच्या मुख्यालयाकडे संपर्क साधण्याचा निर्देश देण्यात आलेले आहेत सदर परिपत्रकामध्ये राष्ट्रीय कृत बँकेनिहाय अपघात विमा योजनेच्या विविध लाभ याची माहिती नमूद करण्यात आलेली आहे याबाबतचा सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहू शकता चला तर मग पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट